दिलेला आहेत आणि त्यांनी कुणाला तो पाठवलेला आहे, त्या वायवा वायवा जो याचा सूत्रधाराकडनं आम्हाला सूत्रांकडून हा स्क्रीनशॉट मिळालेला आहे. माझा प्रश्न एवढाच आहे, सरपंच देशमुख हत्याकांडामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, परंतु काही जे विरोधक आहेत ते जे स्वतःची बीडमधली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. सकाळी धस होते आणि आत्ता जितेंद्र आव्हाड आहेत.
काल जितेंद्र आव्हाड यांनी बीडमध्ये घडलेल्या मूक मोर्चामध्ये सहभाग घेतला होता आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी वाल्मिक कराडचे सर्वच कांड बाहेर काढले. त्याशिवाय त्यांच्या आकाचा देखील त्यामध्ये हात आहे असा देखील दावा केला. त्यानंतर मात्र त्यांना चांगलंच टार्गेट केलं जात आहे. अगोदर सुरेश धस यांना टार्गेट केलं, प्राजक्ता माळीला ते फक्त प्राजक्ता ताई बीडमध्ये येतात असं वाटतंय एवढंच म्हणाले होते, तर प्राजक्ता माळींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आणि दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांचा एक चॅट व्हायरल झाला. त्या चॅटचा स्क्रीनशॉट रुपाली ठोंबरे यांनी केला होता. रुपाली ठोंबरे म्हणताय हा चॅट जितेंद्र आव्हाड यांनी केलाय, परंतु जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे रुपालीताई मोठ्या ज्ञानी आहेत, त्या वकील आहेत, त्या अशा चूक कसं काय करू शकतात, त्यांनी सिद्ध करून दाखवावं माझा हा चॅट आहे, जर माझा चॅट असेल तर मी त्यांना माफी मागेल. त्या चॅटमध्ये असं लिहिलंय, जितेंद्र आव्हाड यांनी लोकांना पैसे देऊन आंदोलन करण्यासाठी बोलवलं आहे. पण विशेष म्हणजे जितेंद्र आव्हाडच्या मोबाईलवरून हा चॅट व्हायरल झालाच नाही. त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे आणि या चॅटची चौकशी करायला देखील लावली आहे. ते म्हणाले जर माझा चॅट असेल तर मी माफी मागेल आणि जर हा माझा चॅट नसेल तर रुपाली ठोंबरे यांनी माझी माफी मागावी. पहा नेमकं जितेंद्र आव्हाड पुढं काय म्हणाले.
ट्विट केलं होतं.
ट्विट केलेलं होतं त्याच्यामध्ये
मला आश्चर्य वाटतं, रुपालीताई या चांगल्या नावाजलेल्या वकील आहेत पुण्यातल्या. त्या सेशन कोर्टात वकिली करतात, हायकोर्टात वकिली करतात. एवढ्या सगळ्या ज्ञानी असलेल्या रुपालीताई एवढी मोठी चूक कशी काय करत हेच समजत नाही मला. एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी बघायला हवा होता. माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर. आंबेडकर फॅशन नाही फ्युजन आहे, तो डीपी आहे माझा. दुसरी गोष्ट, असा चॅट कोणी बांगर कुठे रे? हे ना असं जरा. हे आणि मी एकत्र होतो सकाळपासून. माझं 3 वाजून 7 मिनिटांनी भाषण संपलं आणि 3 वाजून 26 मिनिटांनी या चॅट आला. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशाणी. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागली आहे. त्या रुपाली त्या टीमच्या मेंबर झाल्या हो. वाईट याचं वाटतं, इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात.
त्यामुळे होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही. पण आम्ही सत्य परेशान हो सकते, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावं. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.
टायमिंग आहे.
बरोबर ना, ते सगळं टायमिंग बिमिंग लगेच निघतं. अहो, सोशल मीडियावरती काम करणारे फार पोरं फार हुशार असतात. आता ह्यांनी त्याचाच वापर केलाय. अख्ख्या महाराष्ट्रभर तो चॅट व्हायरल केला, फार सगळ्या टीव्ही चॅनलला चालू आहे. असं पण वेडा आहे काय असं चॅट करायला? तुला पैसे पाठवतो, ते दलित आणि मुसलमान घेऊन आहे काय? कशाला दलित आणि मुसलमानांना मध्ये खेचतात? ते काय पैशाचे हावरट आहेत काय? पैशाने विकत घेतले जातात काय दलित आणि मुसलमान? बस करा हे जातीपातीचं राजकारण, बस करा, बंद करा. ह्याच्यानेच वाटोळं झालं महाराष्ट्राचं. हे जे काय घडतंय ना बीडमध्ये आणि ज्याचे जे पडसाद उमटतायत ते जातीपातीच्या राजकारणाला ज्या हे करता ना, त्याच्यातनं हे परिणाम दिसतात. बंद करा, बंद.
काल बीडमध्ये घडलेल्या मूक मोर्चामध्ये सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे, बजरंग बाप्पा सोनवणे अशा अनेक खासदार आमदारांनी आपले भाषणं केले. पण यानंतर काही लोकांना टार्गेट करण्यात आले, जसे सुरेश धस अण्णा आणि जितेंद्र आव्हाड या दोघांना पहिले टार्गेट केले, कारण की सर्वात जास्त बोलणारे हेच दोन आमदार होते. जर रुपाली ठोंबरे म्हणतायत हा जितेंद्र आव्हाडांचा चाट आहे, तर त्यांनी खरोखरच हे सिद्ध करून दाखवा की त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे केलंय, हे देखील स्पष्ट करावा, असा इशारा थेट जितेंद्र आव्हाड यांनी दिला.